नमस्कार मंडळी, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर कारभाऱ्यांनी आहे ना गुरुवारच्या बाजारातून मस्त ताजी ताजी ही ढोबळी मिरची आणली होती आणि मला म्हटले की त्याच पद्धतीची न करता थोडीशी वेगळ्या पद्धतीची बनव आणि मला ही भाजी ऑफिससाठी पाहिजे. चला म्हटलं थोडीशी वेगळ्या पद्धतीची बनवूया. आणि मागच्या वेळेला जेव्हा मी पुण्याला आले होते ना त्यावेळेस माझ्या मैत्रिणीनं माझ्यासाठी ही ढोबळी मिरचीची भाजी बनवली होती. तर मला तिची ती रेसिपी आठवली आणि तिला मी सांगितलं की ती भाजी तू कशी बनवली होतीस. त्यावेळेस मला तिने सांगितलं की मी आहे ना स्टफ ही ढोबळी मिरची बनवली होती. बरं, ही ढोबळी मिरची बनवत असताना ना यामध्ये एक सीक्रेट मसाला घातलेला आहे. या सीक्रेट मसाल्यामुळे ना या ढोबळी मिरचीची चव खूप भारी लागते. तर इथं आहे ना ही ढोबळी मिरची बघा मी धुवून वगैरे घेतली नाही आणि मधून कट करून आहे ना आतमधल्या जेवढ्या काही बिया असतील ना तेवढ्या सगळ्या काढून घ्यायच्यात. जितक्या जमेल इतक्या काढून घ्या, पूर्ण स्वच्छ करून घ्या, कारण यामध्ये ना काही वेळेला बघा अगदी हलकासा धागासुद्धा असतो, तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. तर एका बाउलमध्ये मी पाणी घेतले आणि या पाण्यामध्ये ना आपल्याला ही मिरची चांगली अशी बुडवून घ्यायची. सगळी मिरची छान अशी डुबली गेली पाहिजे, स्वच्छ झाली पाहिजे. आता ही मिरची इथं डुबतीये पाण्यामध्ये तोपर्यंत एक मसाला करून घेऊया. तर त्यासाठी ना इथं गॅसवरती एक पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये एक 5-6 लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत, थोडंसं आलं घालायचं आहे, ताजी पुदिन्याची पानं घालायची आहेत आणि ही आहेत ना पुदिन्याची पानं माझ्या मिनी बागेतली आहेत म्हणून अगदी ताजी ताजी आणि फ्रेश घेतलेली आहेत. इथं आहे ना एक कढीपत्त्याचं अखंड पान घ्यायचं आहे आणि हा मसाला आहे ना चांगला असा भाजून घ्यायचा आहे. या ताज्या ताज्या मसाल्याचा आहे ना सुगंध खूप भारी येतो. आता यामध्ये ना आपल्याला अगदी थोडंसं म्हणजे 1 ते 1.5 चमचा मी इथं ना घालणार आहे कसुरी मेथी. कसुरी मेथीमुळे ना या भाजीची टेस्ट खूप भारी लागते बरं का. आणि जर कसुरी मेथी नसेल ना घालायची तर थोडीशी आपली जे मेथीचे दाणे असतात ना ते सुद्धा घालू शकता, पण कसुरी मेथी घालून बघा खूप भारी लागतं. आता इथं आहे ना छोटी मुलं खाणार होती आणि यांनासुद्धा ऑफिससाठी ही भाजी पाहिजे होती म्हणून अगदी कमीत कमी तिखटाचं प्रमाण घातलेलं आहे इथं. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल ना तर यामध्ये थोडीशी काळी मिरीसुद्धा घालू शकता. आता पाणी न घालताना हे वाटण चांगलं वाटून घेऊया, अगदी बारीकसर वाटून घ्यायचं आहे. तर मस्त असं बारीकसर हे वाटण वाटून घेतलेले. इथं मी एक छोटी प्लेट घेतलेली आहे आणि या प्लेटमध्ये आपल्याला हे वाटण काढून घ्यायचं आहे. यामध्ये ना अगदी बेसिक साहित्य घालायचं आहे, आपल्या घरातलंच घालायचं आहे. तर इथं मी 1 ते 1.5 चमचा बघा धण्याची पूड घेतलेली भाजलेल्या अर्धा चमचा म्हणजे चिमूटभर इथं मी आहे ना हिंग घातलेले आणि इथं घातलाय एक सीक्रेट मसाला जो की आहे पोडी चटणी. पोडी चटणीमुळे ना याला टेस्ट खूप भारी लागते. पोडी चटणी नसेल तर तुम्ही आहे ना आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. यामध्ये ना आपल्याला घालायचं आहे अगदी थोडंसं हळद घालायची आहे आणि इथं ना उकडलेले मी बटाटे घेतलेले आहेत. बटाटा आहे ना हाताने स्मॅश करून घ्यायचा आहे. अगदी ओबडधोबड असेल ना तरीसुद्धा चालेल, फक्त किसून वगैरे घेऊ नका, कारण किसून घेतला ना तर त्याची जी टेस्ट आहे ना ती येणार नाही. आता हे सगळं मिश्रण बघा, आतलं जे सारण आहे ना ते तयार झालेले. आता यामध्ये आहे ना सुरुवातीपासून काही मीठ घातलं नव्हतं मी, म्हणून आहे ना मी मीठ घालून घेणार आहे. आणि बटाटा बघा उकडून घेतला ना तर पूर्ण सुकवून घ्या, म्हणजे त्यामध्ये ना पाण्याचं अगदी कमीत कमी प्रमाण असावं. तर इथं मीठ घातल्यानंतर परत एकदा मिश्रण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि जी आपण पाण्यामध्ये डुबवत ठेवली होती ना ढोबळी मिरची ती घ्यायची आणि चांगलं दाबून दाबून हे मिश्रण यामध्ये भरून घ्यायचं. खूप भारी लागतं बरं का. आणि ज्यावेळेस मी तिच्याकडं गेली होती ना तर त्यावेळेस आहे ना तिने मला ही भाजी डाळ भातासोबत खायला घातली होती. खूप भारी लागत होतं. मी तर आहे ना अशीच ही मिरची जी आहे ना ती खात होती, इतकी टेस्टी लागत होती. तर इथं ना मी सगळ्या ह्या मिरच्या भरून घेते. तोपर्यंत मला तुम्ही एक सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. फेसबुकवरनं जर बघत असाल ना तर माझ्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि तुमच्या काही कमेंट्स असतील ना तर मला नक्की कळवा. आणि हो, यूट्यूबवरून जर बघत असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा, कारण सबस्क्राईब करायला काय जास्त खर्च येत नाही आणि खर्च येतच नाही मुळी. तर इथं बघा सगळी ढोबळी मिरची छान अशी भरून घेतलेली आहे आणि इथं ना एक पॅन ठेवला आहे, तोच पॅन ठेवलेला आहे ज्यामध्ये मी मसाला भाजला होता. आता अगदी अर्धा चमचा तेल घालायचं आहे, तेलसुद्धा जास्त लागत नाही. इथं एक चमचा मी मोहरी घातलेली आहे. मोहरी छान अशी तडतडू द्यायची, त्याचा खमंगपणा भाजीमध्ये छान उतरतो. एक चमचा जिरं घातलेले आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं आहेत ना हाताने अशी कुस्करून घालायची, त्याने फ्लेवर छान येतो. आता जी भरलेली ढोबळी मिरची होती ना ती अगदी पालती घालून ठेवायची यावरती. पालती घातल्यामुळे काय होतं ना, जो मसाला आहे ना तो छान असा खमंग भाजला जातो. आता वरतून ढोबळी मिरचीला थोडंसं मीठ लागण्यासाठी, पंचट लागू नये ना त्यासाठी अगदी थोडंसं चिमूटभर मीठ असं भुरभुरून घ्यायचं, म्हणजे ढोबळी मिरचीला सुद्धा आहे ना छान अशी चव लागते, अगदी पंचाट लागत नाही. तर इथं बघा दोन्ही साईडने ना ही ढोबळी मिरची छान अशी खमंग भाजून घ्यायची आणि तर ही ढोबळी मिरचीची भाजी का नाही मी सकाळी कारभाऱ्यांच्या डब्यासाठीच बनवत आहे. त्याच्यामुळे ना ही रेसिपीसुद्धा आहे ना मी सकाळी शूट करायला घेतलेली आहे. आणि खरं तर आहे ना ही रेसिपी आहे खानदेशी, कारण माझी मैत्रीण जी आहे ना ती खानदेशी आहे, राहते पुण्यामध्ये पण ती खानदेशी आहे. तर तिची ही खरं तर रेसिपी आहे. त्याच्यासाठी आहे ना तिच्या या रेसिपीसाठी आहे ना एक लाईक नक्की करा, तिला खूप आवडेल. तर दोन्ही साईडनं बघा छान खमंग खरपूस अशी परतून घ्यायची आणि मग याच्यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यामुळं काय होतं ना, ढोबळी मिरची आहे ना जी काही थोडीशी कच्चापणा असेल ना यामध्ये ती सुद्धा छान अशी वाफलली जाईल, शिजली जाईल आणि अगदीच बघा खाताना आहे ना दाताखाली कचकच अशी लागणार नाही. आणि हलकीशी बघा मऊ पडते ही ढोबळी मिरची भाजल्यानंतर. पण जी साईड आहे ना पूर्ण साईडनं अशी छान खमंग फिरवून फिरवून भाजून घ्यायची. जर लागलं तर यामध्ये ना अगदी एखादा चमचा तुम्ही तेल ॲड करू शकता, पण मी सुरुवातीला जेवढं तेल घातलं होतं ना त्याच तेलामध्ये ही ढोबळी मिरची छान खमंग भाजून घेतलेली आहे. आणि खरं सांगते जास्त तेलसुद्धा लागत नाही. आणि कसं झालं आहे ना, दिवाळीचं जास्त तेलकट तुपकट खाल्यानंतर आहे ना जास्त तेलकट खाण्याची इच्छा होत नाही थंडीमध्ये तरी. तर त्यावेळेस आहे ना तुम्ही अगदी कमी तेलातली ही भाजी जी आहे ना नक्की ट्राय करून बघा. कारभाऱ्यांना जेव्हा डब्यामध्ये मी दिली ना त्यांना तर खूप आवडली, खूपच मस्त झाली होती. आणि मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी आहे ना मी काय केलं, याच्यावर थोडं थोडं आहे ना केचप असं लावलं. त्याच्यामुळे ना मुलांना खायला खूप भारी लागली. आणि छोटा मुलगा तर मला म्हटला, म्हणजे चिंटू तर मला म्हटला की मी ही ढोबळी मिरची आहे ना चपातीसोबत नाही तर अशीच कोरडी खाल्ली आणि चपात्या त्याने अक्षरशः आहे ना माघारी घेऊन आला, इतकी भारी झाली होती. तुम्ही सुद्धा आहे ना त्याच त्याच पद्धतीची जर ढोबळी मिरचीची भाजी बनवत असाल ना तर एकदा आहे ना या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. आणि हो, रेसिपी तुम्हाला कशी वाटली, थोडीशी जरी आवडली असेल ना तर रेसिपीसाठी एक लाईक नक्की करा. आणि खरं सांगते तुमचे जे रिप्लाय आहेत ना ते सुद्धा खूप भारी.